चंदनझीरा ते उज्जैन महाकाल पदयात्रेसाठी भाविक भक्त रवाना. नागरिकांनी भक्तांना प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. जालना शहरातील चंदनझिरा येथून आज दिनांक 3 ऑगस्ट शनिवार रोजी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान 10 भाविक भक्त उज्जैन येथील महाकाल दर्शनासाठी पायी निघाले आहेत. जालना येथून राजूर, अजंठा, मुक्ताईनगर, बुऱ्हाणपूर या मार्गाने उज्जैन येथे पोहोचणार आहेत. 550 किलोमीटरचा हा अंतर भाविक भक्त पायी चालणार असून दररोज 25 ते 30 किलोमीटर ते चालणार आहेत. उज्जैन येथे महाकालचे दर्शन घेऊन 2 दिवस मुक्काम करून परत जालना येथे येणार आहेत. चंदनझिरा जालना येथून 10 भाविक भक्त निघाले असून वाटेमध्ये अनेक भाविक भक्त आम्हाला जुळतील अशी भाविकांनी आशा व्यक्त केली. प्रताप पवार, विनोद किंगरे, अर्जुन म्हात्रे, किशोर शिंदे, भाऊसाहेब गारखेडे, प्रल्हाद मते, बाबासाहेब गारखेडे, बाळू वागसकर, जालिंदर भुसारे, अप्पा म्हात्रे इत्यादीचा पदयात्रेत समावेश आहे. आज 12 वाजेच्या सुमारास भाविक भक्त चंदनझिरा येथून निघाले असून यावेळी परिसरातील नागरिकांनी भाविकांचा सत्कार करून प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी रितेश पंचारिया, योगेश लहाने, धम्मू शेठ, कृष्णा ठेकेदार, विनोद कोल्हे ढवळे, आकाश नारियलवाले यांच्यासह नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
आम्ही जालना ते उज्जैन पदयात्रा काढलेली आहे. आमच्या पदयात्रेचं हे पहिलंच वर्ष आहे आणि ह्या यात्रेमध्ये आम्ही 10 मेंबर आहोत. आमची यात्रा आपलं राजूर मार्गे अजिंठा, अजिंठाच्या नंतर मुक्ताईनगर, बुऱ्हाणपूर अशा मार्गे आमची यात्रा संपन्न होणार आहे. आम्ही आमच्यासोबत खाण्यापिण्याची व्यवस्था सगळी काही केलेली आहे.
किती लोक आहेत सोबत?
आम्ही सोबत 10 जण आहोत आता सध्याच्याला आणि अजून भरपूर आम्हाला समजा लोकांची जर साथ मिळाली तर आमच्यासोबत अजून पण भाविक येऊ शकतील असा एक आमचा अंदाज आहे.
तिथे किती दिवसाचा मुक्काम असतो?
तिथे एक 2-3 दिवसाचा मुक्काम आम्ही ठेवलेला आहे.
परतीचं कसं आहे?
परतीचा आम्ही येताना गाड्यानंच येणार आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव विनोद किंगरे.
हा, आपला पायी प्रवास कसा आहे? किती लोक आहेत तिथून?
आम्ही ते जालना तुम्ही विराट आम्ही निघणार आहे उज्जैनला. आम्ही टोटल आम्ही 10 जण आहे. आमच्या इथून पहिला स्टॉप राहणार आमचा राजूर, राजूरवरून आमचं राहणार आहे अजिंठा, अजिंठा आम्ही निघणार आहे मुक्ताईनगर, मुक्ताईनगर आमचं खंडवा, बऱ्हाणपूर या मार्गे आम्ही निघणार आहे. आमच्या रोजच्या रुटीन आम्ही 30 किंवा 25 किलोमीटर आम्ही डेली चालणार आहे.
टोटल किती किलोमीटर आहे?
हा?
टोटल किती किलोमीटर?
टोटल आमचं 575 किलोमीटरचं रनिंग आमचं.
तिथे किती दिवस मुक्काम राहणार?
तिथं आम्ही 2 दिवस मुक्काम करणार तिथं.
सोबत काही साधन वगैरे?
सोबत आमचे बॅगी वगैरे सगळे, कपडे वस्त्र सगळे आम्ही राशन पाणी वगैरे पुरं भरलेलं आहे आम्ही टोटल.
काय नाव आपलं?
प्रताप पवार.